chintan ha chintamani. Sadguru Vamanrao Pai यांचे विचार.
स्वानंद आनंदाचा भोग घेत घेत जीवन जगण्याच्या स्वरूपात आनंदाचं उत्सर्जन करीत करीत उत्साहानं सर्व विश्वात आनंदाचा सुगंध दरवळून राहिलेला आहे. दुर्दैवानं या सत्याचं ज्ञान नसल्यामुळं माणूस जीवन जगण्यातून स्वानंदाचे अनुभवामृत अनुभवण्याऐवजी सर्व जीवन आनंदाचा शोध करण्यात खर्च करत असतो. माणसाच्या या आनंदाच्या शोधातच मानवजातीच्या सर्व दुःखाचं मूळ आहे. निर्मिती रूपानं आणि जगण्याच्या रूपानं आनंदाचा उत्सर्ग होत असतो. त्याचप्रमाणे विसर्जन रूपानं सुद्धा, म्हणजेच मृत्यूच्या रूपानं सुद्धा निसर्ग देवतेच्या आनंदाचाच उत्सर्ग होत असतो. म्हणून या संदर्भात jeevanvidya मृत्यूची व्याख्या याप्रमाणे करते. jeevanvidya सांगते, पुनर्निर्मितीच्या आनंदासाठी आणि विश्वजीवन सुरळीत चालण्यासाठी निसर्ग देवतेनं जी व्यवस्था केली त्या व्यवस्थेला मृत्यू असं म्हणतात. विसर्जन किंवा मृत्यू म्हणजे प्रत्यक्षात निसर्ग देवतेची एक सुंदर व्यवस्था आहे. जुनं विसर्जित होऊन त्या जागी नवीन उत्सर्जित व्हावं अशी निसर्ग देवतेची सुरेख व्यवस्था आहे. सर्पानं जुनी कात टाकावी आणि नवीन कात धारण करावी, वृक्षांची पिकलेली पानं गळून पडावी आणि त्या जागी नवीन पालवी फुटावी, किंवा जीर्ण व त्याज्य शरीराचा त्याग व्हावा आणि त्या जागी नवीन शरीराची धारणा व्हावी, अशी निसर्ग देवतेची विश्वात सर्वत्र सुंदर आणि सुरेख अशी व्यवस्था आहे. आणि ही सर्व व्यवस्था केवळ आनंदोत्सव साजरा होण्यासाठीच असते. परंतु दुर्दैवानं माणसाला या सत्याची जाणीव न झाल्यामुळं तो मृत्यूला एक भयंकर दुर्घटना समजतो, अमंगल मानतो आणि त्याचं दुःख करत बसतो. आज अशी परिस्थिती आहे की माणूस मेला तर इतर माणसं काही काळ रडतात आणि पुन्हा कामाला लागतात. परंतु जर मृत्यू ही व्यवस्थाच नसती तर सर्व माणसांना अनंत काळ रडत बसावं लागलं असतं. इतकंच नव्हे तर आपापसात झगडत राहणं एवढंच एकमेव काम त्यांच्या वाट्याला आलं असतं.
आपले वडील, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, पुन्हा त्यांचे वडील, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा आणि त्यांच्या कुटुंबातील मंडळी ही सर्व जर हयात असती तर आपल्या छोट्याशा घरात आपली काय भयंकर अवस्था झाली असती याची आपण नुसती कल्पना केली तरी आपल्या अंगावर काटा उभा राहील. मग तशी परिस्थिती आपल्या वाट्याला प्रत्यक्ष आली असती तर आपली अवस्था काय झाली असती याचा नुसता विचार सुद्धा न केलेला बरा. याचाच अर्थ असा की मृत्यू ही निसर्ग देवतेची व्यवस्था नसती तर माणसाची अवस्था भयंकर शोचनीय आणि दयनीय झाली असती. थोडक्यात आनंदात जीवन जगण्यासाठी आणि पुनर्निर्मितीच्या आनंदासाठी निसर्ग देवतेनं मृत्यू ही सुंदर आणि सुरेख व्यवस्था केलेली आहे. या सर्व विवेचनातून एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात येईल, तो हा की विश्वात सर्वत्र परमेश्वराचा वास आहे आणि त्याचं स्थूल स्वरूपात प्रत्यक्ष दर्शन म्हणजे विश्वात सर्वत्र आढळून येणारी आनंद स्वरूप सुंदर, सुरेख, आखीव आणि रेखीव अशी व्यवस्था ही होय. मानवी जीवनासकट विश्वात सर्वत्र असलेली ही परमेश्वरी व्यवस्था लक्षात घेतली तर मग परमेश्वराची उपासना आणि परमेश्वराची प्रतारणा नेमकी कशात आहे हे लक्षात येईल. आखीव, रेखीव आणि सुरेख अशा आनंद स्वरूप परमेश्वरी व्यवस्थेला माणसानं पूरक, तारक आणि पोषक अशी कर्म करणं म्हणजेच परमेश्वराची खरी पूजा किंवा उपासना असून तोच खरा धर्म होय. याच्या उलट या परमेश्वरी व्यवस्थेला अडथळा निर्माण करणारी बाधक, मारक आणि विघातक कर्म करणं म्हणजे परमेश्वराची प्रतारणा किंवा मूर्तिभंजन असून तोच खरा अधर्म होय. परमेश्वराच्या या आनंदोत्सवाच्या सुंदर आणि सुरेख कार्याशी सुसंगत जीवन जगणं म्हणजे पुण्य आणि विसंगत जीवन जगणं म्हणजे पाप. त्याचप्रमाणे परमेश्वराच्या या सुंदर व्यवस्थेला सहकार्य देणं किंवा साथ देणं म्हणजे सत्कर्म आणि त्या व्यवस्थेत अडथळे निर्माण करणं म्हणजे दुष्कर्म होय. थोडक्यात आपण आनंदात राहून इतरांना आनंदानं जगू देणं हा धर्म, तर दुसऱ्यांना दुःख देऊन तेच दुःख बुमरँग स्वरूपात स्वतःवर ओढवून घेऊन स्वतःच दुःखी होण्यात अधर्म आहे, असा jeevanvidya चा मौल्यवान सिद्धांत आहे. याचाच अर्थ असा की माणसाने असं वर्तन केलं पाहिजे की त्या वर्तनातून इतरांचं किंवा समाजाचं भलं झालं पाहिजे, कल्याण झालं पाहिजे, आनंद झाला पाहिजे, किमान पक्षी दुःख निर्माण होता कामा नये.
वास्तविक माणसं मग ती कुठल्याही धर्माची, जातीची किंवा पंथाची असोत, ते सर्व प्रत्यक्षात परमेश्वरानं निर्माण केलेल्या मूर्ती असून त्या सर्वांचा योग्य तो मानसन्मान करणं, आदर आदब ठेवणं आणि त्या सर्वांचं योग्य ते राखण रक्षण करणं हाच प्रत्येक माणसाचा खरा धर्म असून तीच खरी मूर्तीपूजा होय. प्रत्यक्षात मात्र परिस्थिती याच्या नेमकी उलट आहे. विचार, उच्चार, आचार या तीन स्तरांवर कर्म करत असताना माणसं असं वर्तन करतात की त्यातून इतरांचं किंवा समाजाचं दैन्य, दुःख, दारिद्र्य, क्लेश, मनस्ताप, संताप, शारीरिक आणि मानसिक रोग अशा अनिष्ट गोष्टी निर्माण होतात. जगात सर्वत्र नजर टाकली आणि जगाचा इतिहास जर अवलोकन केला तर असं दिसून येईल की देवाधर्माच्या नावाखाली तथाकथित धार्मिक लोकांनी परमेश्वराच्या आनंदोत्सवाच्या कार्यात अनेक अडथळे निर्माण केले, परमेश्वरी व्यवस्थेची विसंगत जीवन जगले आणि सर्व प्रकारची मारक, विघातक आणि बाधक कर्म करून परमेश्वरी व्यवस्थेला तडे दिले आणि बाधा निर्माण केली. याचाच प्रत्यक्ष परिणाम असा झाला की मानवजातीनं विश्वात चाललेल्या परमेश्वरी आनंदोत्सवात भाग घेऊन आनंदाची लयलूट करण्याऐवजी दंगे धोपे, खून, रक्तपात, तंटे बखेडे, युद्ध लढाया करून आणि अन्याय, अत्याचार, बलात्कार आणि भ्रष्टाचार अशा सर्व प्रकारच्या अनिष्ट गोष्टी करून जगात सर्वत्र हैदोस मात्र घातला. म्हणून अज्ञान आणि अंधश्रद्धेच्या आहारी न जाता आणि देवाधर्मासंबंधीच्या खोट्या, चुकीच्या आणि विकृत कल्पनांना आणि भावनांना कवटाळून न बसता परमेश्वराचं खरं स्वरूप लक्षात घेऊन त्याच्या आनंदोत्सवाच्या कार्यात सहभागी होण्यातच खरं शहाणपण आहे. त्याचप्रमाणे परमेश्वराच्या आनंदोत्सवाच्या कार्याला पूरक, पोषक आणि तारक अशी शुभकर्म करून जीवनभर आनंद लुटीत लुटीत आनंदाची रंगपंचमी साजरी करणं यातच आहे खरी परमेश्वराची मूर्तीपूजा आणि त्यातच आहे खरा धर्म. परमेश्वराला प्रसन्न करण्याचा आणि त्याचा प्रसाद मिळवण्याचा हाच एकमेव मार्ग आहे, अन्य कुठलाही मार्ग नाही. ही शुभकर्म करायची म्हणजे नेमकं काय करायचं?
या संदर्भामध्ये jeevanvidya सांगते, शुभ चिंतावे, शुभ इच्छावे, वचनी शुभ बोलावे, शुभ कर्मांच्या सामर्थ्याने करावे जीवनाचे सोने. जीवनविद्येच्या दृष्टिकोनातून खरा धर्म आणि खरी मूर्तीपूजा माणसांनी एकमेकांना सुखी करण्यात आहे, तर एकमेकांना दुःखी करण्यात अधर्म आणि मूर्तिभंजन आहे. अशा प्रकारचं धर्मपालन किंवा मूर्तीपूजा हे पुण्य आहे आणि जेथे पुण्य तेथे सुख, शांती, समाधान, आनंद असतोच. याच्या उलट अधर्माचरण किंवा मूर्तिभंजन हे पाप आहे आणि जेथे पाप तेथे दैन्य, दुःख, क्लेश आणि मनस्ताप असतोच. थोडक्यात माणसानी माणसांबरोबर माणसासारखं वागून परस्परांना सुखी करण्याचा प्रयत्न करणं हेच आहे खरं परमेश्वराचं पूजन, भजन किंवा यजन. धर्म धर्म असं जे म्हणतात त्याचं वर्मसुद्धा हेच होय. ओम शांती शांती शांती.